नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर लोकसभा निवडणुकीमध्ये प्रचंड मताधिक्याने विजयी झाल्यामुळे संभाजी ब्रिगेडच्या वतीने जुळे सोलापूर भागात भर पावसात विजयाचा जल्लोष साजरा करण्यात आला. पुरोगामी विचारसरणीच्या प्रणिती शिंदेंना संभाजी ब्रिगेडच्या वतीने जाहीर बिनशर्त पाठिंबा देण्यात आला होता. संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ सक्रिय झाले होते. प्रणिती शिंदे यांचा विजय जाहीर होताच जुळे सोलापूर भागातील कल्याणनगर येथे फटाके फोडून व मिठाई वाटून संभाजी ब्रिगेडच्या वतीने जल्लोष करण्यात आला. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, सीताराम बाबर, अरविंद शेळके, सुलेमान पिरजादे, महेश भंडारी, रमेश चव्हाण, विजय बिल्ले, गुरु नितीन देवकते, राजेश चव्हाण, दत्ता पवार, आकाश चव्हाण, श्रवण साळुंके, मल्लिकार्जुन शेवगार, विश्वनाथ माने, रवी शिनगारे, विजयकुमार जावळे आदीसह कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आज ऐतिहासिक दिवस म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण सोलापूरच्या एक युवा आमदार प्रणिती शिंदे या आज सोलापूर जिल्ह्यातील पहिली महिला खासदार म्हणून दिल्लीमध्ये आपल्या सोलापूरकर वासियांचा आवाज उठवण्यासाठी तयार झाली आहे. कारण आज प्रणिती शिंदे हे खासदार म्हणून सोलापूरवासियांनी मोठ्या लाखोंच्या मताधिक्याने निवडून दिलेलं आहे. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या निवडणुकीमध्ये पुरोगामी विचाराच्या प्रणिती शिंदे यांना संभाजी ब्रिगेडने सर्वप्रथम पाठिंबा जाहीर केला होता. त्यामुळं संभाजी ब्रिगेडची संपूर्ण टीम प्रणितीच्या विजयासाठी झटलेली होती आणि आज त्या विजयाचं आनंदोत्सवामध्ये रूपांतर झालेलं आहे. कारण संभाजी ब्रिगेड आज प्रणिती शिंदे यांच्या विजयाचा आनंदोत्सव भर पावसात साजरा केलेला आहे. ही लढाई खरं म्हणजे प्रणिती शिंदे आणि राम सातपुते यांच्या विरुद्ध नसून प्रणिती शिंदे आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात झाली असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कारण एक सोलापूरच्या लेकीला पाडण्यासाठी या भारताचे पंतप्रधान, दोन राज्याचे मुख्यमंत्री, अनेक राज्याचे मंत्री सोलापुरात येऊन गेले, पण प्रणिती शिंदे यांच्या विकासामुळे, त्यांच्या कामाची पद्धतीमुळे सोलापूरवासियांनी मोठ्या लाखोच्या फरकाने त्यांना निवडून दिलेलं आहे. त्यामुळं आज आम्ही सर्व संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी हा विजय आनंदोत्सव साजरा करीत आहोत आणि आगामी काळामध्ये निश्चितच प्रणिती शिंदे या सोलापूरचे त्यांना प्रश्न, या सोलापूरचे सगळे प्रश्नाची जाण त्यांना आहे. त्यामुळे निश्चितच ते सोलापूरचा विकास एक चांगल्या पद्धतीने करतील अशी आशा व्यक्त करतो.